जाणार नाहीयेत म्हणून तुम्हाला लेण्यांची इथं माहिती देतो. तर आता या ज्या लेण्या आहेत, समोर आपल्याला लेणी पाहायला मिळते, पाहिले दिसते सर्वांना? आता लेणी याचा इतिहास असा आहे की लेण्या म्हणजे जे बौद्ध भिक्खू आहेत, ऐकले बौद्ध भिक्खू, हे जे बौद्ध भिक्खू आहे हे वर्षाविहारासाठी, म्हणजे ज्यावेळेस पावसाळा वगैरे असायचा तर या पावसाळ्यामध्ये वर्षाविहारासाठी या बौद्ध भिक्खूंसाठी या खोल्या बांधल्या गेल्या प्रत्येक ठिकाणी. मग खाली नाणेघाटामध्ये असतील, आपल्या कल्याणमध्ये पण आहेत, त्यानंतर मुंबईमध्ये पण आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर कार्ला लेणी, कार्ला लेणी आहे की सगळी एकवीराई, ओके, पाहिले सर्वांनी?
हो, सगळे जाऊन आले.
तर कार्ला लेणी जर सर्वांनी पाहिली असेल, एकवीरा देवीची लेणी पाहिली सर्वांनी, तर तिथं आतमध्ये एक घुमट असा पाहायला मिळतो, पाहिलं सर्वांनी?
एकविरा देवीची लेणी.
हा जो घुमट आहे पाहिलं सर्वांनी? तर हे जे बौद्ध भिक्खू आहे हे वर्षाविहारासाठी याच्यामध्ये ध्यानधारणा करण्यासाठी या खोल्यांमध्ये राहायचे. तर आता हे ध्यानधारणा करण्यासाठी यायचे, तर बौद्ध धर्मामध्ये
हे बोलू नका ऐका.
आता तुमच्यामध्ये किती जण बौद्ध धर्माचे आहेत? किती लोक आहेत? आहेत, बरोबर. बौद्ध धर्मामध्ये कुठल्याही प्रकारची मूर्तीपूजा केली जात नाही. काय मूर्तीपूजा कुठल्याही प्रकारची केली जात नाही. तर त्यांच्यामध्ये या स्तूपाची पूजा केली जातात, त्याला स्तूप असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? स्तूप. तर याच्यामध्ये या स्तूपामध्ये या बौद्धांच्या अस्थी म्हणून त्या ठिकाणी त्या स्तूपाची त्या ठिकाणी पूजा केली जाते. तर आता हे जे लेणीचं स्थापत्य आहे, आता आपण घराचं बांधकाम कसं करतो, खालून वरपर्यंत जातो की नाही? परंतु या लेण्यांचं स्थापत्य करत असताना वरतून कोरीव काम केलं जातं आणि ते खाली खाली येत असतं. तर हे पूर्णतः आतमध्ये जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारचा त्याला जॉईंट नाही, हे पूर्णतः सिंगल स्टोन काम आहे. म्हणजे एकाच दगडामध्ये सगळं संपूर्णतः आतमध्ये कोरीव केलेलं काम त्या ठिकाणी हे पाहायला मिळते. तर हे आतमध्ये जे आहे हे बौद्ध स्तूप आहे, ते बौद्धांचं प्रेरणास्थान आहे आणि पूजास्थान आहे. त्यामुळे ते सर्वात महत्त्वाचं बौद्धांच्या धर्मामध्ये ते मानलं जातं. अगदी एकविरामध्ये, अजंठा वेरूळमध्ये गेल्यानंतरही तुम्हाला हे स्तूप प्रत्येक ठिकाणी हे स्तूप पाहायलाच मिळतात. त्यानंतर याच्या बाजूला या साईडला आतमध्ये एक लेणी आहे, जी की आपण शिवाई देवीच्या पुढे जे तांदळा पाहिलं पाहिलं ना सर्वांनी, तर जिजाऊ आऊसाहेब ज्या ठिकाणी देवीच्या पूजेसाठी येत होते, तर हे देवीचं मंदिर आहे आतमध्ये. या ठिकाणाहून तो तांदळा त्या ठिकाणी तिकडे नेला आणि कोणी जीर्णोद्धार केला त्याचा? पेशव्यांनी. म्हणजे आपण ज्या लेवलने आलोत ना त्या लेवलनी तिथपासून वरती भराव करून पेशव्यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी ते देवीची प्राणप्रतिष्ठा केलेली आपल्याला संपूर्णतः पाहायला मिळते. आतमध्ये हे संपूर्ण स्तूप आहे, हे खांब आहे, पाहिले ते खांब आता जीर्ण अवस्थेत झाले. त्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं की 65 लेण्या, 78 78 लेण्या, 65 पाण्याचे टाकी आणि 8 शिलालेख आहेत.
जिजामाता खरं इकडे आहे का?
तर या ठिकाणी तुम्हाला शिलालेख पाहायला मिळतात. इथे वरती दिसतोय सर्वांना, हा शिलालेख आहे. तर या शिलालेखामध्ये ही पाली प्राकृत भाषा आहे. कोणती आहे? पाली प्राकृत भाषा आहे. तर या शिलालेखामध्ये एका कल्याणमध्ये एका व्यापाऱ्याने या गृहाचं दानधर्म दिलंय, म्हणजे त्यावेळेसपासून दानधर्म केला जातो. तर त्या व्यक्तीने दानधर्म दिलाय म्हणून त्याचं नाव आहे गतनपुसो. त्या व्यक्तीचं नाव आहे आणि त्यांनी हे जे आतमध्ये स्तूप आहे याचं दानधर्म दिले. तर ही लेणी होत असताना या लेणीचं बांधकाम साधारणतः 350 वर्ष झालं. किती? 350 वर्ष. म्हणजे आता जर आपण लावलं तर ब्रेकर वगैरे लावून काम करू शकतो, परंतु त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं ब्रेकर वगैरे नव्हतं, तर हाताने ते कोरीव काम केलं जायचं. म्हणून ते 350 वर्ष त्याचं संपूर्ण लेणीची एक एक लेणी बनवायला 250, 150, 175 असे वर्ष गेलेले आहेत. तर या संपूर्ण याचं 350 वर्ष झाली एका एका लेणीचं काम करायला लागलेले आहे. तर हा वरती तुम्हाला संपूर्ण शिलालेख पाहायला मिळतो. त्यानंतर यांच्यामध्ये बौद्ध धर्म भिक्खू त्रि यांचा एक संगम असतो, त्या ठिकाणी पाहायला मिळतो आपल्याला. स्वस्तिक आहे लास्टला, एकदम छोटा आहे स्वस्तिक, तर ते सरळ असतं. तर बौद्ध धर्मामध्ये ज्या ज्या ठिकाणी ते असेल तर त्याचं असं सांगितलं जातं की बौद्ध धर्माचा प्रसार हा सरळ मार्गाने करा, आणि उलट असेल तर ते असं सांगितलं जातं की बौद्ध धर्माचा प्रसार हा उलट्या मार्गाने कोणी करू नका. तर हे सांगण्याचं तात्पर्य हे संपूर्ण त्यावेळेसच्या शिलालेखांमध्ये पाहायला मिळतं. हा 2300 वर्षांपूर्वीचा कोरलेला शिलालेख कोणत्या पद्धतीने कालमापन केलं जातं त्याचं?
Carbon dating.
Carbon dating पद्धतीने कालमापन केलं जातं आणि त्यावेळेस त्याचा संपूर्ण हा कालावधी आपल्याला कळला जातो. ते समजले सर्वांना? कोणाला काही प्रश्न?
हे का तोडले?
कोणते?
चौकट.
नाही, हे पूर्ण तसंच होतं. हे नंतर बांधवलं होतं, परंतु ते जुनं जे आता आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं काम कसं असतं की जुन्या वास्तू जतन करणं, त्याच्यामध्ये नवीन बांधकाम करायला कुठली परमिशन नाही, त्याच्यामुळे ते आधी पाडलं गेलं.
सर, लेणी जे आहे म्हणजे तो गोल घुमट आहे तो त्याचं काय?
स्तूप, स्तूप.
स्तूप.
अच्छा, बौद्ध धर्माचा.
बौद्ध धर्माचे सर. सगळ्या डोंगराच्या ह्याच्यात आपल्या ह्याच्यात.